सर, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आज शनी जन्मोत्सव आहे आणि शनिदेव जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपल्या मंदिरामध्ये या ठिकाणी शनिदेव प्रतिष्ठान अयोध्या मार्केट या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी जन्मोत्सव साजरा होतो. या ठिकाणी सकाळपासून पूजा अर्चना, योग, याग, हवन हे सर्व विधी सकाळपासून सुरू आहे. भाविकांची प्रचंड गर्दी या शनी जन्मोत्सवाला होती आणि हा कार्यक्रम या ठिकाणी या देवतेचं असं वैशिष्ट्य आहे की नवसाला पावणारा शनिदेव. या ठिकाणी अनेक भाविक आपला संकल्पाचा नारळ या यज्ञकुंडात टाकत असतात आणि आपली मनोकामना पूर्ण झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांची मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल सुद्धा या ठिकाणी आहुती करत असतात. शनिदेव प्रतिष्ठान अयोध्या मार्केट गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम साजरे करत असतं. सगळ्यात महत्त्वाचे कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी शनिदेव जन्मोत्सव, शनी अमावस्या आणि हनुमान जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. अतिशय भाविकांची या ठिकाणी श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी या देवतेचं महत्त्व या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत आहे.
नमस्कार. आज शनिदेव महाराजांची जयंती आहे. शनिदेव प्रतिष्ठानतर्फे आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून भाविकांची प्रचंड गर्दी मला इथं जाणवत आहे. इथं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं सकाळपासून यज्ञकुंडामध्ये नारळ अर्पण केलं जात आहे. ज्यांनी काही मनोकामना पूर्ण केल्या होत्या त्यांच्या आज मनोकामना पूर्ण झालेल्या दिसत आहेत. ज्यांना काही मनोकामना करायच्या आहेत ते या ठिकाणी येऊन आपल्या मनोकामना मांडत आहेत. अशा पद्धतीने इथं प्रचंड भक्तीचा महापूर लोटलेला मी बघत आहे. शनीश्वर जयंतीच्या आज इथं मंडळाचे जे अध्यक्ष आहेत गणेशजी पवार आणि त्यांचं मंडळ यांनी इथं सर्व काही व्यवस्थित मंडप वगैरे टाकून मोठा सोहळा इथं आयोजित केलेला आहे. मी शनिदेवांच्या चरणी नतमस्तक होऊन इथं सर्व भाविकांना त्यांच्या मनोकामना पूर्ण हो अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.